श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज आपण ठाण्यातील निलेश दादा या दादांचा अनुभव आपण ऐकणार आहोत. चला तर मग आपण हा अनुभव ऐकून घेऊया.
श्री स्वामी समर्थ दादा.
हा, श्री स्वामी समर्थ. बोला बोला ताई, बोला.
हां दादा. ते तुम्ही बोललात की तुमच्याकडे पादुका वगैरे आहेत. मग तुम्हाला म्हणजे असं काय वेगळा अनुभव म्हणजे असं काय म्हणजे नेमकं तुमच्या जीवनात आता बदल वगैरे झाला की असं काय बदल वगैरे?
हो, जीवनात बदल म्हणजे आता लोक ओळखतात, हा खूप मोठा बदल नाही का?
हो, तेवढं मात्र आहे दादा.
आत्ताच येतानाचा अनुभव सांगतो.
हां.
मी ठाणा स्टेशनला तिकीट काढत होतो.
बर.
मला यायचं होतं रिटर्न, CST return घ्यायची होती.
बर.
तिकीट काहीतरी 18 रुपये आहे CST return.
हां.
17 रुपये पडले, 1 रुपये मला भेटला नाही.
बर. हां.
त्यांनी तिकीटवाले सरळ बोलले, श्री स्वामी समर्थ दादा. हा, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ बोला.
बापरे! हां, अजून काय पाहिजे?
<laughs> बोललो दादा 1 रुपया 1 रुपया कमी आहे बोललो तिकीटमध्ये.
<chuckles> हां, हां. हां.
आता गव्हर्नमेंटचा माणूस, त्याला 1-1 रुपयाचं मोल द्यावं लागतं ना, मूल्य द्यावं लागतं ना, का तुम्ही खाल्लेत असं होणार ना ते.
हां. हां, हां. द्यावं लागतं. हो, हो. हां, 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 हां. हो, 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 हो.
तर मग मी बोललो thank you, आणि मी त्यांचं नाव लक्षात ठेवलं आणि मी रिटर्नला चाललो तर माझ्या खिशात परत 7 रुपये सापडले.
बर. हां. बापरे! <chuckles> हा मोठा.
मी चेकच नाही केले ना, 7 रुपये सापडले.
हां, हां.
मी ते 2 रुपयाचा कॉईन घेऊन परत गेलो
हां. बर.
आणि त्यांना सांगितलं 1 रुपया याच्यातून हे घ्या, आणि मी निघालो.
हां. हां. हां.
त्यांनी हाक मारली, दादा श्री स्वामी समर्थ. एवढ्या गर्दीतून हाक मारली, सगळेजण माझ्याकडे बघतात, बोला हा श्री स्वामी समर्थ.
हां. हां, हां.
दादा आज शुक्रवार.
हां.
बोलो हो. स्वामींनी मला परत तुमची दोनदा भेट घडवली. अरे बोलो काय असं नसतं, बोलो असं नसतं, असं नसतं बोलो.
<chuckles> हां, हां. हां.
आपण कोण आहोत त्यांच्यासमोर?
हां, हां.
मी कोणीच नाही, मी मोठा नाही स्वामींसमोर.
हो, हो.
बरेच लोक असं स्वामींच्या समोर असं सांगतात की मी स्वामींना हे केलंय, मी स्वामींना केलंय, मी स्वामींची पूजा करतो.
हां.
आपण स्वामींची पूजा करणारे कोण आहोत?
हो, त्यांच्या मनात असलं तरच ते करून घेतील.
हा, आणि मी स्वामींना आणलं नाही माझ्या घरात, स्वामींनी या जगात मला आणलंय.
हां. हां. हां, हो.
कळलं ना?
हो, हो दादा. नक्की, नक्की.
असं आहे.
हां, हां.
आणि त्यांच्यामुळे जे आपण श्वास आणि खातो तो घास आणि घेतो तो श्वास, हा फक्त स्वामी आहे,
स्वामी आहे.
ह्याच्याशिवाय आणखीन काहीच नाही.
नाहीये. नक्की, नक्की दादा.
स्वामी स्वामी आहे तो, स्वामी स्वामी आहेत.
हो दादा, नक्की. हो.
आता बरेच लोक विचारतात ना, स्वामींची पूजा कशी करता?
हां. हां. माझा आता पुढचा प्रश्न तोच होता की तुमची पूजा कशी असते?
मी तर मी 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 स्वामींची पूजा करतच नाही.
बर.
मी स्वामींची पूजा करत नाही. मी फक्त श्री स्वामी समर्थ सकाळी चहा घेतला, स्वामींबरोबर चहा घेतला.
हां.
माझ्या घरात स्वामींची जे स्वामी आहेत तस्वीर रूपात माझ्या घरी स्वामी आहेत.
हां.
रात्री झोपताना पाण्याचा तांब्या भरून ठेवायचा स्वामींचा,
हां. बर.
आणि सकाळी जेव्हा बघतो आपण, मी उठल्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर चहा ठेवायला जातो.
हां.
चहा स्वामींबरोबर चहा घेतल्यानंतर तो पाण्याचा आंब्या थोडासा कमी झालेला असतो
बरं.
आणि ते प्राशन आपण करायचं.
बापरे!
आणि त्याच्यानंतर मग
हां.
चहाबरोबर काय असेल ते, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा आणि रात्रीचं जेवण हे स्वामी.
हां. बरं. हां. बरं.
साधा जरी आम्ही मध्ये काही खायला घेतलं तरी पहिलं स्वामींना दिलं जातं.
बरं. बरं.
मध्ये बरंच हे व्हायचं, जेवण देताना स्वामी सगळ्या जेवणाला हिनात्तराचा हा गंध यायचा.
बरं.
तर मी माझ्या मुलाला ओरडलो की ते हिना अत्तर जरा बाजूला ठेव,
हां. हां.
कारण सगळ्या जेवणाची टेस्ट बदलून जाते.
हां.
मला त्यांनी सांगितलं, पप्पा हिना अत्तर तिकडे आहेत, आपले स्वामी इकडे बघा.
हां. बापरे! किती
मग मी अन्नू महाराजांना फोन केला की महाराज असं असं घडतंय घरात.
हां. हां.
बोलो किती दिवस घडतंय? बोलो 3-4 दिवस कंटिन्यू घडतंय.
हां.
मग काय?
हां.
बोलो स्वामी जेवून जात आहेत.
हां.
अजून काय सांगणार ना स्वामींचं, अजून काय सांगणार?
बापरे! किती. हां ना, हां ना.
स्वामी स्वामी आहे तू.
हो दादा, नक्की.
आता मध्ये मध्ये एकाला ब्लड कॅन्सर झाला होता.
बरं.
डॉक्टरांनी सांगितलं होतं एवढा एवढा खर्च येईल.
हां. बरं.
कुशामृताने सगळं निघून गेलं.
बरं. म्हणजे तिथं म्हणजे किती आपण किती पण घेऊ शकतो का कुशामृत तिथं?
हो हो, कितीही घेऊ शकतो. आणि असं नाही की एका आजारावर आहे, कोणीही निरोगी माणूस पण घेऊ शकतो.
बरं. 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 म्हणजे ते आपल्या घरातल्या पाण्यामध्ये असं मिक्स करून ठेवलं तर चालेल?
आजारी माणसाने घेतलं. हो, मिक्स करून घ्यायचा. हो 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 हो, घेऊ शकतो.
बरं. हां, हां.
आणि ही विनामूल्य सेवा आहे अक्कलकोटवरून.
हां का? हां, हां.
ज्या गोष्टीचं मूल्यच लावू शकत नाही
हां, हां.
त्याचं कसं होणार ना. आता मध्ये एक ताई आलेल्या, त्या मला सांगत होत्या की दादा मला 5 लिटर पाहिजे.
हो. हां. हां.
बोलो मिळेल ना.
हां.
बोलो त्याचं मूल्य किती असेल? बोले मी एवढे एवढे आणलेत.
हां.
बोलो ठीक आहे. मग एवढेच? बोलो नाही, कमी पडत असेल तर आज अजून देतो.
हां.
अहो बोललो ताई, हे जर असं घेतलं असतं तर आपण आज गाडी घोड्यातून फिरलो नसतो का?
हां. हां. हां, हां.
मला बाबा बुवा नाही व्हायचं आहे.
हां.
ही स्वामींनी दिलेली सेवा आहे.
हां.
स्वामींनी आपल्याला कुठेतरी निवडलेले आहे.
हां.
आपण फक्त सेवा करत राहायची, स्वामी फळ देणारे आहेत.
आहेत ना, आहेत.
अचानक तुमच्या आयुष्यात काही माणसं येतात, बरोबर, तुमच्याशी खूप चांगलं वागतात, पण अचानक स्वामींना असं वाटत असतं की हा माणूस त्याच्या आयुष्यात नको आहे.
हो ना दादा. हो, हो. हो, हो. हां. हो.
मग स्वामी काहीतरी प्रसंग निर्माण करतात आणि त्यांना आपल्या आयुष्यातून घालून टाकतात.
हां. हो दादा, असं.
आणि नंतर आपल्याला कळतं की हा आपल्या आयुष्यात नाही आला असता तर खूप बरं झालं असतं.
हां. हां. हां, हां.
तुमच्या आयुष्यात कोणी यायचं आणि कोणी यायचं नाही ही पण तजवीज स्वामी करतात.
हां. हां. हो दादा, नक्कीच. आता आपलंच बघा ना दादा, म्हणजे काय आश्चर्यच आहे. योगायोगच समजायचं आपलं पण हे आता बोलतोय ते आपण.
नाही नाही नाही, मी कोणी नाही आहे.
हां, हां.
काही म्हणजे बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे, आपण कोणी नाही आहोत, आपण फक्त साधे सेवेकरी आहोत.
हां. हो ना, नक्की. किती म्हणजे आजकाल म्हणजे काय ते स्वामींच्याबद्दल किती काय-काय म्हणजे उठवलं जातं की काय-काय.
नाही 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 नाही.
<chuckles> हां, हां.
स्वामींना आता मला एक विचारायचं, स्वामींना उजव्या साईडने नमस्कार करायचा, डाव्या साईडने, सर्व देशात आणि जग त्यांचं आहे, तुम्ही कुठल्याही साईडने त्यांना नमस्कार करा ना.
हां. करा. हो ना, हो ना. चालेल.
जसा पेढा कुठल्याही साईडने खाल्ला तर गोडच लागतो ना,
हो ना, हो.
तसंच असतं.
हां, हां.
अजून काय असेल ना.
हो ना, हो.
स्वामी सांगतो ना, सरीसरूपी नामस्मरण आहे, तुमचं जीवन लोखंड आहे, फक्त सानिध्यात जा, तुमच्या जीवनाचं सोनं करून घ्या.
हां. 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 हो, हो. नक्कीच दादा. तुम्ही मग हां, तुम्ही म्हणजे असं रोजची सेवा वगैरे असं ठरवून वगैरे असं काही नाही करत ना?
स्वामी स्वामी काय नाही नाही नाही, मी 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 जपमाळ घेऊन पण बसलेलो नाही अजूनपर्यंत.
रोजचं असं हे करा आता म्हणजे असं. बरं. म्हणजे फक्त मुखी तुमचं स्वामींचं नाव.
स्वामींचं ना बस.
बरं.
आता मी माझ्या मुलाने सांगितलेलं, मी स्वामींना हार वगैरे घालत नाही कधी.
हां. बरं.
मला लोक विचारतात तुम्ही म्हणजे पूजा कशी करता, मी कपाळाला गंध लावत नाही स्वामींच्या. बोललो का लावत नाही?
बरं. हां.
सवासनं जेव्हा तुम्ही कपाळाला गंध लावता तेव्हा एक आशीर्वाद देते एकमेकांना की तुझं म्हणजे तुझं कुंकू, तुझं भाग्य अबाधित राहू.
हां. हां. बरं.
आपण स्वामींना तसा आशीर्वाद देऊ शकतो का?
नाहीच ना.
ही माझी वेडी भक्ती आहे, कोणी काहीही म्हणू दे.
हां, हां. नाही तो.
मी स्वामींच्या जी आपली पात्रता
हां.
नाही, आपण फक्त त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं
हो.
असं आहे.
हां, हां.
आपलं मागणी पूर्ण करून
हां ना. स्वामी हां.
स्वामींपर्यंत पोहोचलाय असं आहे.
स्वामींना तर वेडी वाकडी सेवाच आवडत असते.
त्यांनी सांगितलेलं की
हां.
रुद्राक्ष माळ आणलेली अक्कलकोटवरून,
तुम्ही आणली का? बरं. म्हणजे काय त्याबद्दल म्हणजे थोडीशी माहिती सांगाल का?
रुद्राक्ष रात्री अचानक तुटून पडली खाली.
हां.
आम्हीच दंडक केलाय, स्वामींना हार वगैरे घालायचा आणि स्वामी कसे गेणार मग?
हां. हां.
माझं एक कपल आलेलं आमच्याकडे, ते सांगत होते स्वामींचे, दादा दुपारचं होतो मी, थोडं झोपला होतो, दरवाजावर कुजबूज ऐकायला आली.
हां. हां. बरं.
मी मुलाला बोललो, सोनू जरा बघ रे बाहेर कोण आलाय काय. तो बोलतो तुम्ही झोपा आणि मला पण झोपू द्या, कोण नाही आलाय, आपल्याला कोण शोधत येणार नाही.
हां. हां.
बोलतो बघ तरी खरं.
हां.
मग बाहेर बघितलं तर एक कपल उभं होतं.
बरं.
त्याने उघडला दरवाजा, बोलो श्री स्वामी समर्थ. हा
हं. आता.
तर हां, तर मग त्यांना विचारलं माझं घर तुम्हाला कळलं कसं?
हां.
तर बोललो दादा जेव्हा सांगितलं तुमचा फोन जरा बंद आलेला, आम्ही खूप मोठ्या आशेने आलो आहे.
बरं. हां.
हो.
हां.
बोलो माझ्याकडे आशेने नाही, स्वामींकडे हे करायचं, पूर्ण करायचं मला.
बरं.
बोलो ठीक आहे.
हां.
बोलो तुम्हाला कळलं कसं? बोलो जेव्हा आम्ही उतरलो रिक्षातून तेव्हा हिना अत्तराचा गंध पसरला होता.
हां. बरं.
समज हिना अत्तराचा आणि तो गंधाचा माग काढत आम्ही इथपर्यंत आलो
हां. बापरे! हां.
आहे, असं आहे. आणि नवऱ्याकडे बघते, बोलो काय काय झालंय? बोलो स्वामींचे डोळे आणि मान हलताना दिसते.
हां?
<laughs> तस्बिरीतले स्वामींची मान आणि डोळे हलताना दिसत होते, असं आहे ते.
बापरे! म्हणजे अजून पण तुम्ही बॉक्समध्ये ठेवलाय का ते पादुका?
हा बॉक्स मग त्याने बॉक्स म्हणून दिला ना, तो बोललो ना
बरं.
ते बोला असंच नाही ठेवायचं स्वामींना.
बरं.
त्याने बॉक्स.
दादाच्या घरात जे काही स्वामींच्या पादुका आहेत, बॉक्स जेव्हा पादुकाचा बॉक्स जेव्हा दादा ओपन करतात तेव्हा आजही त्यांच्या घरात हिना अत्तराचा वास येतोच असं आहे. आणि रेकॉर्डिंग करताना रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे रेकॉर्डिंग ह्याच्या पुढंच नाही झालं आहे, त्यामुळे मी त्यांचा हा अनुभव मी स्वतः सांगितले आहे. ह्या पुढील अनुभव आपण पुढील भागामध्ये घेणार आहोत, कारण एकाच भागामध्ये आपण घेतला की व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे ह्या दादांचा पुढील अनुभव आपण पुढील भागामध्ये नक्की पाहूया. हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.